आंतरवालीपर्यंतचं आंदोलन की त्याच्या आधी तुम्ही भरपूर आंदोलनं केली आहेत, म्हणजे या आंदोलनापेक्षा काही वेगळा मार्ग म्हणजे तेव्हा आधी घेतला की आंतरवाली, त्याच्या आधी तुम्ही आमरण उपोषण करत होता, पण याच्या आधी काही वेगळे मार्ग वापरले होते आणि पुन्हा आमरण उपोषणावर आलात, असं काही होतं का?
नाही नाही, वेगळे वापरलेच नाहीत, पण लक्षात आलं बाकीच्यांनी वापरले होते.
सुरुवाती सुरुवातीपासून आमरण उपोषण.
हां, बाकीच्यांनी वापरले होते ना, जे समाजाचे पुढं होऊन काम करायचे त्यांनी हे मार्ग वापरले होते, तरी पण नाही मिळालं. ते काय कमी लढले नाही, ते खूप लढले, पण मिळालं नाही. मग ते लक्षात आलं या मार्गानं तर समाजाने प्रयत्न करून बघितला, सगळे प्रकारचे बंद करून बघितले, राज्य बंद करून बघितलं, त्यांनी अनेक मोठमोठाले मोर्चे काढले, नंतर मूक मोर्चे पण काढले, सगळं करून बघ बघितलं समाजात. मग आपल्या लक्षात आलं की हे असे ठेप्याला नाही येणार, हे उद्रेकानं येणं ठेप्याला येणार नाही ते आपल्याला वेगळा गनिमी कावा छत्रपती शिवरायांचा वापरल्यासारखा वापरावा लागणार आहे. आणि मिळालं पण, तिथं आम्ही यशस्वी पण झालो. जेव्हा आम्ही उद्देश घेऊन बाहेर पडलो त्या उद्देशाला यशसुद्धा मिळालं. आज अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी निघाल्यात, म्हणजे सव्वा तीन साडेतीन करोडपेक्षा जास्त मराठी आत्ता आरक्षणात गेले. आता तर राहिलेलं घालणारच एकोणतीस ऑगस्टला, यश मिळालंच.
आंतरवालीत जेव्हा आंदोलन झालं आणि आंतरवालीकर म्हणून म्हणजे आंतरवालीकर कसे घेतात या सगळ्या गोष्टीला की त्यांच्यावर लाठीचार्ज झाला आणि ही गोष्ट त्यांच्यावर आली.
शेवटी गावकऱ्यांनी पहिल्या दिवशी ठरवलं होतं की पूर्ण शक्तीपणाला लावायची, पण मराठा समाजासाठी लढायचं. आणि याची जाणीव कोणाला नव्हती आंतरवालीतल्याला की आमच्यावरती ते हल्ला करणार आहेत किंवा असा काही प्रकार होणार आहे. त्यांनी जाणून बुजून ते हल्ला घडून आणला. म्हणून आंतरवालीकरांचं मतच असं तयार झालं, आता काय नाही करून मारलंय विनाकारण समाजाच्या लेकरांना आरक्षण मागितलं म्हणून आपल्याला गोळ्या घातल्या, लाठीचार्ज केला आणि पाय हात मोडेपर्यंत मारलं. काही काहींचे डोके पूर्णपणानं फुटले होते की त्या चौतीस चौतीस टाके पडले होते एका एकाला. मग गावकऱ्यांनी शेवटी ठरवलं आपण काय नाही करून जर आपल्याला केलं तर आता आरक्षण मिळवायचं, आता जे होईल ते याच्यापेक्षा काय व्हायला पाहिजे आणखी. गोळ्या घातल्या हातात पायात गुडघ्यात, आत्ताही आमच्या गावकऱ्यांना काही काही चालता येत नाही. आजची सुद्धा परिस्थिती, त्या छेरे आज आज बी निघत नाहीत. काय काही पोरांच्या पोटात छेरे गेले तर तिथं ते मासानं पूर्ण त्या छेऱ्याच्या भोवती असं आळं पिळं केलं आहे असं, त्यामुळे आजही त्यांना त्रास येतो. मग शेवटी गावकऱ्यांनी ठरवलं आता याच्यापेक्षा काय व्हायला पाहिजे, याच्यापेक्षा किती प्राणघातक मोठा हल्ला आहे, आता लढायचंच, आता रक्ताचा बदला आरक्षण घेऊन घ्यायचं, आणि ते करून दाखवलं.
आता लाठीचार्ज झाला, पण एक लाठीचार्ज आणि मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील हे नाव पूर्ण महाराष्ट्रभर पसरलं आणि त्याच दिवशीपासनं म्हणजे एक फेम तयार झाला प्रत्येक नेत्याचं. म्हणजे सुरुवातीच्या काळात अचानक भेटलेली फेम भल्या भल्या नेत्यांना पेलवत नाही, म्हणजे अचानक भेटलेली फेम. तुमच्या बाबतीत ते कसं होतं? म्हणजे आम्ही जेवढं बघितलं की मनोज जरांगे पाटील हे ती मुरब्बी नेत्यासारखं सगळी गोष्ट हँडल करत होते.
हे कसं ब- जमलं तुम्हाला?
नाही, तुमच्या भाषेत फेम जी आहे त्याला आमच्या भाषेत प्रतिष्ठा म्हणतो थोडक्यात आपण.
हम्म.
तुम्ही जे म्हणता की माझी एकाएकी फेम वाढली, प्रतिष्ठा प्रतिष्ठा वाढली, मी त्या फेमला किंमत नाही दिली.
बरोबर बरोबर, सेम सेम दोन.
मी लोकांच्या भावनेला, दुःखाला किंमत दिली. मी जर त्याच्यात त्या प्रतिष्ठेत वाहत गेलो असतो, मी खूप आता मोठा झालो, मी मला प्रसिद्धी मिळाली आणि मी चॅनलवर दिसतो रोज आणि मोठमोठाले नेतेसुद्धा हातात आलेत आता, मी जर त्या माझात आणि मस्तीत गेलो असतो तर माझा समाज भरकटला असता सगळा. मी तिकडं लक्ष नाही दिलं, मी तरी समाजाच्या दुःखावर लक्ष दिलं, पोरांच्या भावनेवर दुःख लक्ष दिलं, पोरांचं भविष्य, त्यांचं अस्तित्व याच्यावरती जास्त फोकस केला, आपल्या प्रसिद्धीवर फोकस नाही केला. मी ते विचारच नाही केला की आपण किती टोकाला गेलो. आपण जर एक एक कोटीची सभा घेतो म्हणल्याच्या नंतर आता आपण चार दोन जणात बसायचं नाही, गावखेड्यात जायचं नाही, म्हणजे त्या मस्तीत मी गेलो नाही. मी ग्राउंडवर राहिलो तरी पण, कारण गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, मराठ्यांचे, पोरांचे दुःख जाणले होते. समाज किती त्रासातून जातो, समाजाला किती कष्ट करावं लागतं, पोरं पोरी मोठं करताना किती त्रास सहन करावा लागतो आईबापाला, याच्यातच कायम राहिलो मी. कारण मी त्या मस्तीत जगलोच नाही की आपण आता इतक्या उंचीवर गेलोत म्हणल्याच्या नंतर आता आपण आपल्या शानमध्ये आपलं स्टेटसच त्याच पद्धतीने वागायचं, हे बघितलं नाही मी. मी आत्ता पण रानात बसतो, दहा लोक असले त्यांच्यात पण जातो, एक माणसाने हात केला गाडीला तरी जागेवर उभा राहतो. मी आत्ताही तुम्ही आलात तेव्हा मी आत्ता बाहेरच बसलेलो होतो, नाही तर कोटी सभा घेणार बाहेर नाही दिसणार तुम्हाला.
हम्म. बरोबर
तुम्हाला इथून वर यायला दहा पंधरा लोकांनी अडवलं असतं, साहेबाकडे जाऊ का, मग त्यांनी म्हणायचं थांब थोड्या टायमाने जाय, अमुक जाय.
बरोबर. चिठ्ठी काढ.
मी बाहेर बसलेलो होतो कारण मी तिथं आहे म्हणून समाज माझा मला मोठा करता आला, नसता मी एकटा मोठा झाला असतो आणि समाज पुरा बरबाद झाला असता.
बरोबर
त्यामुळे मी त्या प्रतिष्ठेला किंमत नाही देत. ते काय चार दिवसाचं असतं.
बरोबर.
हां, तर ते लग्न बघितलं की तुम्ही एखाद बार लग्नात कसं असतं, मंडोळ्या आणि ते कपडे आणि ते थाटण बुटाडण, दोन चार दिवसांनी
हम्म. बरोबर. <laughs> जसे
ते माणसाने बुद्धी जिवंत ठेवायची आणि जागी ठेवायची.
बरोबर.
तात्पुरत्या आनंदात जगायचं बंद करायचं, चांगला बघायचं भविष्याचं, शेवटपर्यंत भविष्य कसं कडील जाणार आहे हे बघायचं. तात्पुरत्या तुमचे चष्मे बुटडं घातल्याने ते भविष्य कडीला जाणार नाही, त्या धुंदीत जगतो मी की आता आपण तात्पुरता आनंद नाही बघायचा. मीडिया आहे, प्रसिद्धी आहे, नेते आहेत, तर समाजाचं वाटोळं होईल ना. मी समाजच प्रथम स्थानी ठेवला म्हणून मोठा केला आणि समाज म्हणून माझ्या मागे आहे आज सुद्धा.
ही फक्त एक झलक होती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच भेट द्या आमच्या यूट्यूब चॅनलला. लिंक बायोमध्ये आहे, लगेच क्लिक करा.